नमस्कार, मी ग्रामपंचायत अधिकारी ज्योती पाटील, ग्रामपंचायत गोपाळपूर. अ, आज आपल्या गोपाळपूर ग्रामपंचायतीची महिला से स्नेही व बालस्नेही म्हणून राज्यस्तरावरती जिल्ह्यातून अ, एकच ग्रामपंचायत निवडलेली आहे आणि अ, राष्ट्रीय स्तरावरती पण आपल्या ग्रामपंचायतीचा गौरव होणार आहे. तर यामध्ये आपण अ, महिलांसाठी आपण अ, ग्रामपंचायतमार्फत अ, खूप अशा योजना राबवलेल्या आहेत वेगवेगळ्या आणि आपण अ, ग्रामपंचायतमार्फत प्रत्येक कुटुंबाला, महिलांना अ, ओला कचरा आणि सुका कचरा अ, गोळा करण्यासाठी ग्रामपंचायतमार्फत डस्टबिनचं वाटप करण्यात आलेलं आहे आजच्या दिनी. आणि अ, महिला महिला स्नेही ग्रामपंचायत करण्यासाठी आपल्या अ, गोपाळपूर ग्राम अ, ग्रामपंचायतीच्या सरपंच या महिला आहेत उज्ज्वला बनसोडे, तसेच माजी उपसरपंच आपल्या इथं आसबे मॅडम आहेत. म्हणजे महिलांची आठची बॉडी, आपली आठ महिला आहेत बॉडीमध्ये, महिला सदस्य. त्यामुळे इथं महिलांच्या म्हणजे अ, जे काय अडीअडचणी असे आहेत त्या पण सोडवतो आपण. आणि अ, राष्ट्रीय स्तरावरती महिला स्नेही म्हणून आपली जी ग्रामपंचायत निवडलेली आहे त्याच्यात आणखीन काय आपल्याला चांगलं महिलांसाठी करता येईल यासाठी आम्ही अ, नश निश्चितच भविष्यामध्ये अ, चांगला आपण प्रयत्न करणार आहे आणि अजून कशी आपली ग्रामपंचायत अ, वरती राष्ट्रीय स्तरावरती जाईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
नमस्कार, मी उज्ज्वला अरुण बनसोडे, सरपंच गोपाळपूर, अ, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामप अ, गावकरी अधिकारी, महिला अधिकारी यांच्यामार्फत आम्हाला अ, सहकार्य भेटले, त्याबद्दल आम्ही त्यांच्या अ, ग्रामपंचायततर्फे अ, आभार मानतो आणि आम्हाला अजून काम चांगलं करण्याचा प्रयत् प्रयत्न करतो. सहकार्य असंच लाभू द्या आम्हाला, ही हीच आमची अपेक्षा. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ शिल्पा विभूते, यशदा क्रांती ज्योती प्रवीण प्रशिक्षक आहे. आज आम्हाला या ठिकाणी महिला स्नेही आणि बालस्नेही या विषयावर ही ग्रामपंचायत जी आहे ते केंद्रीय स्तरावर हिची निवड झाली आणि ही निवड होत असताना अतिशय आम्हाला देखील सकाळपासून, कारण मॅडमना, ग्रामसेवक मॅडमना असे आदेश होते की आरोग्य क्षेत्र असू द्या किंवा आपल्या संरक्षण क्षेत्र असू द्या आणि अधिकारी वर्गातलं ॲडव्होकेट असू द्या, प्रत्येक क्षेत्रातली एक एक व्यक्ती या ठिकाणी उपस्थित होती. हेच नव्हे तर ह्या ग्रामपंचायतीचं असं कौतुक करावं असं वाटतं की पन्नास टक्के महिलांचं या ठिकाणी जे आहे ते वर्चस्व आहे आणि हे असतानाच यामुळेच महिलांची एकी झाली आणि या महिलांनी ही ग्रामपंचायत इथपर्यंत या पुरस्कारासाठी प्राप्त केली. यासाठी मी आज सकाळपासून आम्ही जे प्रशिक्षण देतोय त्यामध्ये महिलांचा इतका सुंदर असा सहभाग होता. त्यामध्ये प्रत्येक महिलेला अशी एक जिद्द निर्माण झाली की ही ग्रामपंचायत ज्या पद्धतीने आपल्याला त्या प्रत्येक ठिकाणी म्हणे यशदाच्या असू द्या किंवा शासनाच्या पोर्टलवर असू द्या, टी एम टी पोर्टलवर देखील आमची ज्यावेळेस नोंद झाली आणि आदर्श ग्रामपंचायत म्हणून ज्यावेळेस निवड झाली तर आत्ताचा मॅडमचा जो उपक्रम आहे तो अतिशय कौतुकास्पद आहे की मॅडमनी आपल्या गावामध्येच ग्रामपंचायतमध्ये ओला कचरा आणि सुका कचरा हे वेगळे करण्यासाठी जे बकेटांचं वाटप केलं ते खरंच कौतुकास्पद आहे आणि ते इतर ग्रामपंचायतीने देखील हा उपक्रम राबवावा.